कविता मांडते. माझ्या कवितेचं नाव आहे लपलेलं पान. लपलेलं पान आणि ती. मनाला माझ्या तिच्या प्रेमाची चाहूल देऊन जाते. मनाला माझ्या तिच्या प्रेमाची चाहूल देऊन जाते. हृदयाच्या कोपऱ्यात हळवार वार करून जाते. हृदयाच्या कोपऱ्यात हळवार वार करून जाते. मनाला सावरायला तिला पाहिल्यास कधी जमलंच नाही. मनाला सावरायला तिला पाहिल्यास कधी जमलंच नाही. या लपण्याच्या पा या लपलेल्या पानाच्या मैफिलीत आणायचं होतं, पण यायला तिला जमलं नाही. या लपलेल्या पानाच्या मैफिलीत आणायचं होतं, पण यायला तिला जमलं नाही. मग मग ती एक भेट मीच नाकारतो. मग ती एक भेट मीच नाकारतो. त्रासदायक भेटीला मीच नकळत पाऊल थपकवतो. त्रासदायक मग त्या भेटीला नकळत पाऊल मीच थपकवतो. डोळ्यात दाटलेल्या अश्रू स्तब्ध पांडुरंगास माझं तुझ्यासाठी हात जोडणं. डोळ्यात दाटलेल्या अश्रू स्तब्ध पांडुरंगास माझं तुझ्यासाठी हात जोडणं. लपलेल्या मैफिलीत माझ्या तिने येण्याचं स्वप्न अपूर्ण राहायला नको होतं. माझं स्वप्न हे अपूर्ण राहायला नको होतं. कायम दरवळावा तो चेहरा ज्याच्यावर मी आवड संपवली. कायम दरवळावा तो चेहरा ज्याच्यावरती मी आवड संपवली. एक ती एक मी आणि गोड ध्यासाची राणी ती. एक मी एक ती आणि गोड ध्यासाची राणी ती. माझ्या आयुष्यातला वर्तुळाचा व्यास व्हावी. माझ्या आयुष्यातला वर्तुळाचा व्यास व्हावी. अर्धवट कहाणीतली ती माझी एक कविता बनून राहावी. अर्धवट कहाणीतली ती माझी एक कविता बनून राहावी. पाऊस बरसतो हा एकटा मला पाहिल्यावर. पाऊस बरसतो हा एकटा मला पाहिल्यावर. तुझं प्रेम का बरसत नाही? तुझं प्रेम का बरसत नाही? तू असावं, मी पाहावं, तू हसावं हवंस असतं. पण चेहरा पाहून हसताना माझं तू पण फसशील. कधीच नसतो मी खुश तू नसल्यावर. कधीच नसतो मी खुश तू नसल्यावर. मिळणार नाही म्हणून आवडलेलं सोडून द्यायचं असतं का? मिळणार नाही म्हणून आवडलेलं सोडून द्यायचं असतं का? प्रेम आहे हे व्यक्त न करता जमेल का? प्रेम आहे हे व्यक्त न करता जमेल का? मनाच्या व्यथेला कुठवर सांभाळून घ्यायचं? मनाच्या व्यथेला कुठवर सांभाळून घ्यायचं? प्रेमात पडणार आहे हे माहीत असतं तर पडलं असतं का? जीव लावलं असतं का? गुलाबाला माळ्यानेही तोडलं असतं का? श्वासात तू आहेस म्हणून हृदयाला तुझ्या जगण्याचं कारण भेटलं. श्वासात तू आहेस म्हणून हृदयाला जगण्याचं कारण भेटलं. मला बदलायला मी आता जगण्याचं कारण विसरू का? मला बदलायला आता मी आता जगण्याचं कारण विसरू का? तुझ्यासाठीच म्हणलीस तर माझ्या प्रेमात तू एवढं करू शकत नाही का? तुझ्यासाठीच म्हणलीस तर माझ्या प्रेमात एवढं करू शकत नाही का? सांग तुझ्यासाठीच मी तुला आता तुला विसरू शकत नाही का? सांग तुझ्यासाठीच मी आता तुला विसरू शकत नाही का? समजायला थोडं अवघड असेल, समजायला थोडं अवघड असेल शब्द प्रत्येक कवितेत भावनांचं गुंफण हे तुझ्या प्रेमात पडून जमत आहे.
तूच सांग, तुला आवडत नाही म्हणून मी कविता सोडून कविता करणं सोडून देऊ का? तुला आवडत नसेल वागणं माझं म्हणून मी प्रेम करणं सोडून देऊ का? तुला आवडत नसेल माझं वागणं म्हणून मी प्रेम करणं सोडून देऊ का? तू आली नाही या लपलेल्या मैफिलीत माझ्या, जन्नत दाखवली असती. तू आली नाही या लपलेल्या मैफिलीत माझ्या म्हणून जन्नत दाखवली असती आणि माझ्या सर्व मित्रांची तुला हिरवळ भावनांची ऐकून कदाचित तुला माझी कविता समजली असती. नाहीच ना तुला येता आलं, नाहीच ना तुला येता आलं. करतो तरी सांग मी तुझ्यासाठी काय करू, करतो तरी सांग मी तुझ्यासाठी काय करू. कोणी म्हणलं काय झालं विचारलं तर प्रेम झालं म्हणतो. तू आलीच नाहीस, खरंच सांग तुला खरंच यायचं होतं. तू आली नाहीस, खरंच सांग तुला खरंच यायचं होतं.